आठवड्याची सुट्टी, फिरायचा प्लान आणि तोही गर्दीशिवाय, हे शक्य आहे? होय, हे शक्य आहे. नेहमीच्या गर्दीपासून दूर निसर्गरम्य ठिकाणी जायचं तर कुठे जायचं ह्याचा शोध घेताना आम्हाला सापडलं एक असं ठिकाण जे सध्याच्या व्हायरल रील्सच्या दुनियेपासून थोडंसं लांब आहे. पुण्यापासून शंभर किलोमीटर अंतरावर खेड तालुक्यातील हे ठिकाण मिनी देवकुंड म्हणूनही प्रसिद्ध आहे. भिवेगाव या बेस विलेजपासून तीन ते चार किलोमीटरचा सोपा ते मध्यम श्रेणीतील जंगल ट्रेक करून आपण सहज या ठिकाणी पोहोचू शकतो. गावातून गाडी पार्क करून लोकल गाईड सोबत घेऊन आम्ही हा ट्रेक सुरू केला. वाटेत लागणारे छोटे छोटे पाण्याचे ओढे पार करत आणि निसर्गाचा आनंद घेत आम्ही ट्रेकला सुरुवात केली. सततच्या कोसळणाऱ्या पावसामुळे वाट थोडीशी निसरडी झाली होती. रस्ता जंगलातून जात असल्याने गाईड सोबत असणे गरजेचे आहे. साधारण दोन ते तीन छोटे ओढे आपल्याला ह्या प्रवासात पार करावे लागतात. जर पाण्याचा प्रवाह जास्त असेल तर ओढे पार करताना विशेष काळजी घ्यावी लागते. साधारण एक तासाच्या ट्रेकनंतर आपण वॉटरफॉल जवळ पोहोचतो. कड्यावरून प्रचंड वेगाने कोसळणाऱ्या पाण्याचा आवाज आपल्याला याची जाणीव करून देतो. उंचावरून पडणाऱ्या पाण्याचा प्रवाह, त्यातून उठणाऱ्या शुभ्र लाटा आणि बाजूला किर्र झाडी, ह्या सगळ्या गोष्टी मनाला सुखावण्यासाठी पुरेशा आहेत. सह्याद्री आणि पाऊस ह्या दोन गोष्टी सगळ्या गोष्टींचा विसर पाडतात. फक्त त्यासाठी सजग मनाची आवश्यकता आहे.
सह्याद्रीत येताय, सह्याद्रीत फिरताय, जरूर या, जरूर फिरा, पण पाऊल खुणांशिवाय मागे काहीच ठेवू नका.